त्या दिवशी तिचा तेरावा होता. वय वर्षं अठरा-एकोणवीस असेल. दोन हजार तीन-चारच्या सुमारास बऱ्याच बिहारींची रेल्वेत भरती झाली. त्यातील चारेक मुलांची आमच्या स्टेशनात पोस्टिंग होती. त्यातील एक तो पण होता. नवीन आलेल्यांना आमच्या घरी चहापाण्याला बोलावणं, त्यांचा जम बसेपर्यंत दोन दिवस तरी जेवायला देणं, ही माझ्या नवऱ्याची सवय किंवा चांगुलपणा हे नेहमीचंच होतं. चारेक महिन्यांनी तो घरून परत येताना एका सतरा-अठरा वर्षांच्या मुलीला बरोबर घेऊन आला. बायको म्हणून ओळख करून दिली. आम्ही पण त्यांना जेवायला बोलावलं, मुलीला आहेर दिला. जेमतेम सहा-सात महिन्यांनी एक दिवशी ती एकटी दिसली. तिला विचारलं की आज तुम्हारा घरवाला कहाँ है? म्हणाली, उनके घर से पिताजी की चिट्ठी आई थी, अर्जेंट बुलाया तो कल ही गए हैं. आंटी आपके पास कुछ पैसे हो तो दे दीजिये, सब्जी लानी है. ये कुछ भी पैसे नहीं दिए हैं. जवळपास वीसेक दिवसांनी तिचा नवरा अजून एका मुलीला घेऊन हजर झाला. त्या मुलीच्या अंगावर दागिने आणि चांगली साडी होती. भाभीजी, ये हमारी घरवाली है. ब्याह करने गये थे, बाबूजी ने एकदम से बिना कुछ पूछे ही तय कर दिया. फिर ये पहली वाली कौन है? ओ वो तो हम उससे प्रेम करते हैं ना, तो भगा कर ले आये. क्या है ना कि वो नीची जात की है और हम दोनों के घरवाले शादी करने नहीं देते तो भाग आये. एक अवैध, दुसरी वैध, दोघीही जेमतेम शिकलेल्या. तिघेही बरोबर राहू लागले. दुसरीने पहिलीला कामवालीसारखं कामाला जुंपलं. कारण दुसरीच्या गळ्यात मंगळसूत्र होतं. पहिली आमच्या घरी आणि इतर शेजाऱ्यांकडे येऊन रडत बसायची की ही नवीन आलेली खूप छळते, मारहाण पण करते, स्वतः नवऱ्याबरोबर झोपते, मला त्याच्या जवळही जाऊ देत नाही. वर्षाच्या आतच दुसरीला मुलगी झाली. पुढल्या वर्षी मुलगा. आता तर पहिलीचे हाल कुत्राही खाईना. ती कॉलनीत फिरून जेवण मागायची. एकदा सकाळी उठून बाहेर आले तर ही शेजाऱ्यांच्या व्हरांड्यात झोपलेली दिसली. त्यांना पण सकाळी उठल्यावर कळलं. तिला घरात घेऊन शेजारणींनी चहा आणि खायला दिलं. ती दोन दिवसांची उपाशी होती. जरा वेळाने सगळे तिच्या भोवती जमले आणि तिला काय झालं म्हणून विचारलं तर दुसरीने तीन दिवसांपूर्वी तिला घरातून मारून हाकलून दिलं, कारण ती नवऱ्याच्या मिठीत दिसली. तिला सर्वांनी बिहारला घरी जायचा सल्ला दिला. त्यावर ती म्हणाली की माझ्या घरच्यांनी माझं श्राद्ध घातलं असेल आणि जरी परत गेली तरी दोन्हीकडची माणसं मला जिवंत ठेवणार नाही. बघेन इथेच काही धुणंभांड्याची कामं मिळाली तर करीन. आणि ती परत घरी गेली. इतरही तिला किती दिवस ठेवून घेणार होते?
दोन दिवसांनी रात्री साडेदहाची शटल येऊन थांबली आणि एकदम लोकांच्या ओरडण्याचे आवाज येऊ लागले. तिने स्वतःला शटलखाली झोकून संपवलं होतं. अवघं वीस वर्षांचं आयुष्य अकालीच संपलं. त्याच गाडीतून तिचा प्रियकर उतरून तोंड फिरवून तिला नाकारून आपल्या हक्काच्या बायकोकडे निघून गेला. गाववाल्यांनी वर्गणी गोळा करून तिचे अंत्यसंस्कार केले. त्या दिवशी तिचा तिच्या नवऱ्यानी जोरदार तेरावा घातला. नाहीतर त्याच्या समजुतीप्रमाणे ती भूत बनून त्यांच्या मानगुटीवर बसली असती. सगळ्या गावाला आमंत्रण होतं, पण कुत्रंसुद्धा फिरकलं नाही. नेमकी चूक कोणाची होती?